नमस्कार मंडळी, चला तर आज आपण आंब्याचा रस आणि त्यासोबतच मिरची भजे बनवणार आहोत. करायला अगदी सोपा आहे. आमरस काळा पडू नये म्हणून खास टिप्स आहेत आणि त्यासोबत मी इथे चटपटीत असे मिरची भजी बनवलेले आहेत. खूपच मस्त आणि चविष्ट भजी बनतात. नक्की बनवून बघा या पद्धतीने आंब्याचा रस आणि अशा पद्धतीची भजी. चला तर मग आंब्याचा रस बनवण्यासाठी आपण लगेच सुरुवात करूयात. बघू शकता काय मस्त असा घट्टसर असा आंब्याचा रस बघू शकता काय मस्त असा जबरदस्त चवीचा झालेला आहे आणि रंगसुद्धा अप्रतिम आलेला आहे. अजिबात पातळ नाही, घट्टसरसुद्धा नाही, एकदम मिडियम आहे. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीची मस्त अशी चटपटीत मिरची भजी किंवा मिरची वडा नक्की बनवून बघा. चला तर आंब्याचा रस बनवण्यासाठी आपण लगेच सुरुवात करूयात. इथे मी 1 किलो केशर घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीचा केशर बघून घ्यायचा. अशा पद्धतीने रंग असला पाहिजे त्याचा, कारण वरून एकदम ऑरेंज असतो आणि आतमध्ये कच्चा किंवा पांढरा निघू शकतो. तर अशा पद्धतीने थोडासा दबणारा आंबा जर घेतला तर तो एकदम मस्त असा असतो आणि रंगसुद्धा छान येतो. चला तर मग स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण याला कट करून घेणार आहोत. तर चाकूच्या सहाय्याने वरचं देठ जे आहे ते मी काढून घेणार आहे आणि नंतर अशा पद्धतीने एक भाग कट करायचा. चाकूनेच आपण याला कट करून घेणार आहोत. खूप मस्त हा रस तयार होतो, अजिबात काळा पडत नाही आणि खूप मस्त चवीला होतो. जर दुसऱ्या कोणत्याही आंब्याचा रस बनवणार असाल तो सुद्धा या पद्धतीने बनवून बघा. चला तर मग अशा पद्धतीने मी आंबा कट करून घेतला, अशा लाईन मारून घेतल्या एका फाकेवरती आणि त्यानंतर अशा पद्धतीचे हे जे चौकोन आहेत ना हे आपल्या अशा पद्धतीने काढून घ्यायचे. सगळे आंबे मी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. अगोदर अशा पद्धतीने कट केले की सहज आंबा एकदम व्यवस्थित असा निघला जातो. तर बघू शकता मी सगळ्या आंब्याचा गर या पद्धतीने काढून घेतलेला आहे. आता हा गर पूर्णपणे मी काढून घेतला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला बारीक करून घेणार आहोत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला तर यामध्ये मी ज्या आपण नॉर्मल वाट्या वापरतो ना त्या वाट्या मी इथे 2 वाट्या भरतील इथपर्यंत साखर घेतलेली आहे. तर पहिल्या गरामध्ये मी थोडीशी साखर टाकली, त्यानंतर याला थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे. साईसकट दूध असेल तर रस खूप मस्त लागतो. जर पाणी जास्त वापरलं तर रस हा काळा पडू शकतो, त्यामुळे दूधच वापरायचं आहे. आणि निम्मं पाणी निम्मं दूध वापरलं तरी देखील चालणार आहे, तरीसुद्धा रस हा काळा पडत नाही. दुसऱ्या दिवशीपर्यंत हा रस जो आहे ना तो एकदम ऑरेंज कलरचा किंवा जसा केला तसाच कलर राहतो. तर बघू शकता आपला इथे रस पूर्णपणे तयार झालेला आहे. एकदम मस्त चपातीसोबत पुरीसोबत खूपच मस्त लागतो. तर कसे वाटले तुम्हाला ह्या रसाची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. दूध वापरायचं आहे, दुधामुळे आंब्याचा रस अजिबात काळा पडत नाही. चला तर इथे आंब्याचा रस बनवून तयार झालेला आहे. आता लगेच आपण मिरची पकोडे बनवायला सुरुवात करूयात. तर चला इथे आंब्याचा रस बनवून तयार झालेला आहे. आपण लगेच मिरची पकोडे बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मिरची एकदम अशी पोपटी कलरची घ्यायची आहे. थोडीशी डार्क जर ग्रीन असेल तर ती मिरची तिखट असू शकते, परंतु या पद्धतीची जर असेल तर मिरची तिखटाला थोडीशी कमी असते. चला तर आता हिला आपण स्वच्छ धुवून घेऊया. तोपर्यंत बेसन पीठसुद्धा कालवून घेणार आहोत मिरची पकोडे बनवण्यासाठी, किंवा तुम्ही याला मिरची वडा देखील म्हणू शकता.
तर इथे बेसन घ्यायचं, तर हे बेसन घरचंच आहे, त्यामुळे मी इथे 2-3 चमचे बेसन घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीचं कोणत्याही कंपनीचं इथे बेसन वापरू शकता. चला तर मग 2-3 चमचे इथे बेसन घेतलं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत, लाल तिखट, ओवा आणि हळद टाकून घ्यायची. पाणी घालून याला आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मस्त असं पीठ इथे मी कालवून घेत आहे. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून आपण जसं पीठ भिजवतो ना त्या पद्धतीचं इथे पीठ कालवून घ्यायचं आहे. जसे भज्यांसाठी किंवा कांदा भजी किंवा आपण कोणत्याही पद्धतीची भजी बनवतो त्या पद्धतीचं पीठ इथे कालवायचं. सगळं साहित्य टाकून घेतलं. आता पाणी घालून आपला पीठ कालवून घ्यायचं. या पद्धतीची पकोडे किंवा भजी नक्की बनवून बघा, खूपच मस्त लागते. आणि असं गोड पदार्थ जर काही असेल त्यासोबत अशा पद्धतीची चरचरीत अशी किंवा झणझणीत मिरची पकोडे किंवा मिरची वडा तुम्ही नक्की बनवू शकता. चला तर इथे बेसन पीठ कालवून झालेलं आहे. आता लगेच पकोडे बनवायला सुरुवात करूयात. तर इथे बेसन पीठ पूर्णपणे कालवून झालेलं आहे. जास्त घट्ट कालवायचं नाही किंवा जास्त पातळ देखील कालवायचं नाही. घट्ट झालं तर मिरचीला पीठ लागणार नाही आणि पातळ झालं तरीसुद्धा लागणार नाही. तर मीडियम ठेवायचं आहे. जसं कांदा भजी किंवा बटाटा भजी आपण बनवतो त्या पद्धतीचं पीठ इथे कालवून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीचं इथे पीठ पूर्णपणे कालवून झालं, एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. तर इथे पीठ आता कालवून झालेलं आहे. लगेच पकोडे बनवायला सुरुवात करूयात. हाताने अगोदर थोडंसं फेटून घेतलेलं आहे. पीठ कालवून झालं, आपण लगेच मिरच्या आता कट करून घेणार आहोत. दोन भागामध्ये मिरची कट करायची. लांब असेल तर 2-3 भाग केले तरी देखील चालणार आहे किंवा छोट्या साईजची असेल तर दोनच भाग करायचे, नाहीतर एकदमच बुटक्या असेल तर तशी ठेवली तरी देखील चालणार आहे. तर बघू शकता ह्या मीडियम साईजच्या असल्यामुळे मी दोन भागामध्ये कट करून घेतले. त्यानंतर आपण जसं वांग्याला काप देतो ना त्या पद्धतीचे एका साईडला मिरचीला काप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे मिरची व्यवस्थित अशी तळली जाईल आणि चविष्ट अशी बनेल आणि कुरकुरीत देखील होईल. खूप मस्त लागते. आतपर्यंत ही पकोडी जी आहे ती मऊ राहतात, तर वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत होतात. खूपच मस्त लागतात ही पकोडे. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. मिरची पकोडा किंवा तुम्ही याला मिरची वडा देखील म्हणू शकता. चला तर सगळ्या मिरच्या याच पद्धतीने कट करून घेणार आहे. तर मिरच्या इथे कट करून झालेल्या आहेत. तर आता लगेच बेसन पीठ आपण कालूनसुद्धा ठेवलेलं होतं. गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल मस्त गरम करायचं आणि नंतर भजी तळायच्या वेळी आपल्याला गॅस हा कमी करायचा, म्हणजे कमी गॅसवरती भजी तळायची आहेत. अगोदर तेल एकदम गरम करून घ्यायचं. तर आता तेल गरम झालेलं आहे, गॅस कमी केलेला आहे आणि एक एक आपल्याला यामध्ये मिरच्या बुडून मस्त तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. सगळ्या मिरच्या याच पद्धतीने तळून घेणार आहे. चला तर मग सगळे पकोडे याच पद्धतीने तळून घेऊयात. तर किती मस्त दिसत आहे ना, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. तेल जर जास्त कडक असेल तर वरून भजी एकदम तळून जाऊ शकतात किंवा जळू शकतात, आतमध्ये कच्चीच मिरची राहू शकते. त्यामुळे तेल मस्त असं तापूनच घ्यायचं आहे. चला तर मग इथे आता पकोडे आपली छान अशी तळत आलेली आहे. सगळी पकोडे याच पद्धतीने तळून आणि काढून घेऊयात.
तर तुम्हीसुद्धा या पद्धतीची पकोडे नक्की बनवून बघा आणि त्यासोबत अजिबात काळा ना पडणारा आंब्याचा रससुद्धा या पद्धतीने बनवून बघा. आंब्याचा रस अजिबात काळा पडणार नाही जर त्या पद्धतीने बनवला तर. आणि पकोडीसुद्धा खूप मस्त झालेली आहे. रंग बघू शकता काय मस्त अशी टम्मी अशी मिरची फुगलेली आहे. चला तर मग पकोडीसुद्धा तयार झाली, आंब्याचा रससुद्धा तयार झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.